नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. यदृद्धिं सुप्त्राम्णो वरद परमोच्चैरपि सतीं अधश्चक्रे बाणः परिजनविधेयस्त्रिभुवनः न तच्चित्रं तस्मिन् वरिवसितरि त्वच्चरणयोर्न कस्याप्युन्नत्यै भवति शिरसस्त्वय्यवनतिः. तर यत वृद्धिम, यत म्हणजे जी, वृद्धी म्हणजे संपत्ती, सुप्त्रामणो, सुप्त्रामणो याचा अर्थ आहे इंद्र. जर इंद्राने, इंद्राचं जे वैभव आहे त्या वैभवाचं हरण, ऐश्वर्याचं सामर्थ्याचं हरण केलं. कोणी केलं? तर अधश्चक्रे बाणः, बाण म्हणजे बाणासूर, बाणासुराने त्रैलोक्याला आपल्या अधीन केलं आणि इंद्राचं असीम ऐश्वर्यसुद्धा त्याने हिरावून नेलं. तर तुझ्या चरणांचा सेवक असलेल्या बाणासुराला न तच्चित्रम तस्मिन वरिवसितरी त्वच्चरणयोः, तर तुझ्या चरणाची सेवा, वरिवसितरी म्हणजे पूजा, त्वच्चरणयोः म्हणजे तुझ्या चरणांची, तुझ्या चरणांची जनी पूजा केलेली आहे, तुझ्या चरणांचा जो सेवक आहे बाणासूर, त्याला हे सामर्थ्य प्राप्त झालं, त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. न कस्याप्युन्नती भवती शिरसस्त्वय्यवनती, जर भावभक्तीने नतमस्तक झाले असता त्वय्यवनती, कोणाची उन्नती होणार नाही, असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. म्हणजेच तुझ्या जागी जर कोणी मस्तक झुकवेल त्याची निश्चितच उन्नती होईल, इतका तू देवा महत्त्वाचा आहेस आमच्यासाठी. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.